नमस्कार, जय हिंद सर्वांना. मित्रांनो, मला त्या सावत्र वागणाऱ्या बापांना विचारायचंय, तुम्ही सावत्र वागूच कसे शकता? सक्की आणि सावत्र तुम्ही बायका होऊ शकता, परंतु बाप सक्का आणि सावत्र होऊ शकत नाही. अरे, खुदा ना खास्ता तुमची पहिली बायको काही कारणास्तव वारली असेल, परंतु ती काही स्वतःहून गेलेली नाहीये. मग त्या बायकोला जर तुझे मुलं बाळं झालेले आहे, मग तू दुसरी बायको केली, स्वतःच्या सुखासाठी जर दुसरी बायको केली, तर त्या पहिल्या बायकोच्या पोरांना तू सक्का आणि सावत्र का करायला लागला? भेदभाव असा का करायला लागला? आणि तू करतो हे कोणामुळे करतो? ती दुसरी येते ना दुसरी, तिच्यामुळे तू आपल्या पहिल्या बायकोच्या पोरांमध्ये सक्क आणि सावत्र भेदभाव करतो. रक्त तुझंच आहे ना दोघांमध्ये पण. पहिल्या बायकोच्या पोरांमध्ये पण रक्त तुझंच आहे आणि दुसऱ्या बायकोच्या पोरांमध्ये पण रक्त तुझंच आहे. मग तू सक्क आणि सावत्र का करतो? अरे, इतके निर्दयी का होता तुम्ही? इतके हरामखोर का होता तुम्ही? तुमची नीतिमत्ता भ्रष्ट का झाली? दुसरी बायको केली, स्वतःच्या सुखासाठी केली ना, पण तीच जर पहिली बायको जिवंत असती तर तू त्या पोरांना सक्का आणि सावत्र केलं असतं? ज्यावेळेस ती जिवंत होती त्यावेळेस तुला तेच पोरं तुझे एकदम माझे पोरं, माझे पोरं करत होता ना. मग तू ती बायको गेली आणि दुसरी बायको केली, तिचं ऐकून या तुझ्या पहिल्या बायकोच्या पोरांसंगे सक्क आणि सावत्र तू असा भेदभाव का करतो हरामखोर? मला तुला हे विचारायचंय. आणि इतके भंगार, इतके दलिंदर वागता रे तुम्ही बापांनो. सक्क आणि सावत्र पण करता आणि सावत्र मुलींसंग, सावत्र मुलांसंग तुम्ही इतका भेदभाव करता. त्यांना एक वेळचे जेवायला सुद्धा मिळत नाही, त्यांच्या शिक्षणाकडे बघत नाही, त्यांच्यावर अत्याचार करता. आणि हे दुसरी बायको करीत असत, हे दुसरी बायको करते हे तू पाहतो, तरी पण पाहिल्याचं ना पाहिल्यासारखं करून तू त्या मुलांनाच बोलत राहतो, त्या दुसऱ्या बायकोला बोलत नाही हरामखोर. आणि तूच मग त्या बायकोचं ऐकून सक्क आणि सावत्र करतो. असं का करतो? असं कुणीच करायला नाही पाहिजे. ते तुझ्या पहिल्या बायकोचे पोरं आहे आणि हे दुसऱ्या बायकोचे ही तुझेच पोरं आहे. तू आयामध्ये सक्का आणि सावत्र हा भेदभाव होऊ शकतो, परंतु बापामध्ये सक्का आणि सावत्र हा भेदभाव होऊ शकत नाही, कारण बाप हा एकच आहे. म्हणून सांगतो त्या बापांना मला हे विचारायचं, सक्का आणि सावत्र करू नका, त्या पहिल्या बायकोच्या पोरांना त्रास देऊ नका. जर तू लग्न नसतं केलं तर लाईफ टाईम मरेपर्यंत तुला त्या पहिल्या बायकोच्या पोरांनीच सांभाळलं असतं ना. पण तू स्वतःच्या सुखासाठी लग्न केलं, म्हणून त्या पहिल्या बायकोच्या पोरांशी अन्याय अत्याचार करू नको, हे मला तुला सांगायचं आहे. खरंय की खोटं? व्हिडिओ पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.